हॅलो हॅलो हा साहेब कदम बोलायलो हा बोला जय महाराष्ट्र साहेब जय महाराष्ट्र साहेब आमचा पेशंट होता एमजीएम ला कुठं एमजी हॉस्पिटल हा एम बर एम... तर त्याचं बिल ना दोन ऐंशी झाले साहेब दोन लाख ऐंशी हजार हा आणि काय झालं पेशंटला साहेब डेंगू झाला होता डेंगू हां आणि मग किती दिवस होता ऍडमिट अकरा दिवस होता साहेब अकरा दिवस हा बाकी मेडिकल वगैरे आय व्ही आय चे इंजेक्शन वगैरे बाहेरून आणले आपण ते किती लागले पूर्ण ते मेडिकलचे पंधरा हजार रुपयाला एक इंजेक्शन साहेब ते दहा लाख रुपये लागले ते दहा ते पंधरा किती ते याचे मेडिकलचे साहेब लागले दीड लाख हां हां आणि बाकी मेडिकल वेगळं बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल तीन लाख रुपयापर्यंत गेले आणि हे दोन लाख ऐंशी हजार आलं हा हे दोन लाख ऐंशी हजार अलग बिल झाले त्याच्यातला आपण एक लाख ऐंशी हजार रुपये भरले बापरे हा आणि आता ते परत म्हणाले पंच्याऐंशी हजार रुपये भरा आणि तीन लाख मेडिकलचे दिले बी हा ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच तीन लाख दिले यांचं दोन ऐंशी बिल झालं होतं तर यांना आपण एक ऐंशी दिलेत आता परत हे पंच्याऐंशी भरा म्हणाले दे दे दे, डॉक्टरला फोन दे कोण आहे ते डॉक्टर नाही साहेब ते वाले कोण आहे बिलिंग वाले ते

देव, देव। बोला इकडे ते बोलाय स्पीकर वर केलाय अरे आमदार भांगर बोलायलो सर दोन मिनिट सर बर बोलणं झालं की बोल लवकर जरा जय महाराष्ट्र सर बोला जय महाराष्ट्र अरे बाबा हे डेंगू झालेला पेशंट दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये बिल झालं एक लाख ऐंशी हजार रुपये त्यांनी पेड केलं पंच्याऐंशी हजार रुपये काहीतरी बाकी राहिलेत त्यांनी मेडिकल तीन लाखाचं घेतलंय ला आतापर्यंत माहिती ना सर सगळं मला मी कर्मचारी बोलतोय सर मी काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही मी करू शकतो काहीच करू नको माणूस आहे सर मी बरं बरं त्या डॉक्टरला बोलणं करून माय मला कारण की पंच्याऐंशी हजार तीन लाख मध्ये सहा लाखाचं काय अमृत पाजलं त्या लेखावर देऊ जाणे तेस मी काय करतो सर वर त्यांना आय ला पाठवतो हो सरांकडे ताबडतोब कोण सर हो ते निकालजे सरांच्या अंडर सर पेशंट आता वर कोणत्या किंवा काय नाव अकोलवार डॉक्टर अकोलवार दोघ असतील सर अकोलवार आणि निकालजे हो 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 म्हणजे सहा लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खानात झाला की रे आता सर दोन लाख सत्याऐंशी हजार बिल झालेले सर टोटल हो दोन लाख सत्याऐंशी हजार ते एक ऐंशी रुपये मेडिकलचे बर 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 एक ऐंशी भरले त्यांनी एक लाख सात हजार एकशे पंचाळीस पेंडिंग होतं त्यातून त्यांनी समजा एकवीस पाचशे त्र्याहत्तर डिस्काउंट सांगितलं तिथं वरी मला त्या डॉक्टर चालन, चालन, सर इच्छा होती सर एकदम तुमच्याशी बोलायला मला ज्यांच्या मुळे आला बघा चालतं चालतं धन्यवाद फक्त डॉक्टरशी त्यांना पाठवून बोलणं करून द्या चालेल सर चालेल मी सर तुमचा नंबर घेऊ का त्यांच्याकडनं माझा नंबर घ्या मला डॉक्टरशी बोलणं करून द्या चालेल चालेल ओके ओके हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार आमदार नमस्कार। आम बांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार ते एक आदित्य मानिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा हो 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 हो, हो सर ते हो, हो। तीन लाखाचं मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केले आणि बाकीचे पैसे राहिलेत मला वाटतंय दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडी आहे त्यांना ना इम्युनो ग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही आपलं गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिले ते हो आ, नहीं, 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 न, आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देत आहे तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य सांगा बरं नाही नाही आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये लागायचे त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला असेल असेल ना है। है बका, है बका, ना किती बिल आहे अहो सगळं दिलंय दादा सहा लाख रुपये कशाला म्हणता तो अरे असं गोर गरीबाला जोडून आपल्याला विनंती आहे हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुट प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे जनात ठेवा तीन सहा लाख रुपये कशाला घेता लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना एक तर मी डॉक्टर एक काम करणार ते ठरल्याप्रमाणे प्रुण प्रुण बिल अरे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतील अलग लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का ह्याला लुटणं कसं काय म्हणणार पेशंट चांगला झाला अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो हा ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट वाटत पण दाते मला बोलले ना त्यांनी सांगाव की आम्ही लुटल किंवा आम्ही मी त्यांचा नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो नाही मग तुम्ही मला अधिकाणी फोन केलात की के के त्या पेशंट आपण दुसरी शिफ्ट केला असतं त्यांना अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सगळं तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बरं ठीक आहे करा तेवढी मदत